नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पुणेरी पद्धतीची मिसळ बनवणार आहे. चार ते पाच लोकांसाठी मिसळ बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे गॅसवरती. कुकर गरम झाला की त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकत आहे. तेल टाकलं की आपण इथे अर्धा टीस्पून हळद टाकायची आहे. हळद आपण तेलामध्ये चांगली परतून घेऊया. हळद टाकली की अगदी थोडंसं हिंग टाकायचं. आता हे हळद आणि हिंग आहे ते आपण तेलामध्ये थोडंसं परतून घेऊया. तर इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. तर ही मटकी मी यामध्ये टाकत आहे. चार ते पाच लोकांसाठी बरोबर इथे मी या दोन वाट्या मोड आलेली मटकी घेतलेली आहे. आता ही आपण मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये पाणी ओतणार आहे मटकी शिजण्यासाठी. तर इथे मी एक तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे, ते पूर्ण पाणी यामध्ये ओतत आहे. यानंतर इथे मी एक चमचा मीठ घेतलेला आहे, ते याच्यामध्ये टाकते. मीठ टाकलं की एकदा असं ढवळून घ्यायचं. आता आपण कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं आणि फुल गॅस करून कुकरची एक शिट्टी करून घ्यायची आहे.
पुणेरी मिसळ बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकत आहे. तेल टाकलं की आपण इथे मी दोन चमचे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. सुक्कं खोबरं आहे हे. तर हे खोबरं आहे ते आपण भाजून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर होईपर्यंत खोबरं भाजायचं आहे. इथे बघू शकता खोबरं थोडंसं लालसर झालेलं आहे. आता ते मी एका भांड्यामध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये एक मोठा उभा चिरलेला कांदा टाकत आहे. कांदा ही आपल्याला लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर झाला की इथे मी दहा ते पंधरा लसूण पाकळ्या अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, तेही याच्यामध्ये. आता हे आलं लसूण आहे तेही आपण दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. आलं लसूण छान परतलं की इथे मी एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे मोठं, ते याच्यामध्ये टाकत आहे. आता टोमॅटो चांगलं मऊ होईपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो ही अगदी मऊ झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. पुणेरी मिसळ बनवण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये पोहे टाकावे लागतात, तर त्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल ओतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की थोडंसं मोहरी टाकायची आहे.
इथे पाहू शकता मोहरी चांगली तडतडलेली आहे. तर त्यानंतर इथे मी चार ते पाच कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. यानंतर इथे मी एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला की चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही चांगली परतलेली आहे. आता मी इथे भिजवून घेतलेले पोहे घेतले आहेत ते याच्यामध्ये टाकते. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकत आहे. मीठ टाकलं की आपण हलवून घ्यायचं आहे. यानंतर फक्त दोन मिनिट झाकून ठेवायचं. दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया. तर इथे बघू शकता आपले पोहे तयार झालेले आहेत. यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. इथे आपले मिसळीसाठीचे पोहे तयार झालेले आहेत. आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. ज्या कढईमध्ये पोहे बनवले होते त्याच कढईमध्ये आता मी बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी थोडंसं तेल टाकत आहे. तेल थोडंसं गरम झालं की इथे थोडीशी मोहरी टाकायची आहे. इथे बघू शकता मोहरी चांगली तडतडलेली आहे. यानंतर इथे मी चार ते पाच कढीपत्त्याची पानं टाकत आहे. यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते.
थोडंसं हिंग टाकायचं आहे. आता हे आपण परतून घेऊया. हे सर्व परतलं की इथे मी उकडून घेतलेला बटाटा घेतला आहे, तो अशा पद्धतीने हाताने मॅश करून टाकायचा आहे. इथे मी दोन उकडून घेतलेले बटाटे आहेत. आता हे मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य मिक्स झाले की याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर सगळ्यात शेवटी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर इथे आपली बटाट्याची भाजी ही तयार झालेली आहे. आता ही बटाट्याची भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता इथे आपण जे परतून घेतलेले साहित्य आहे तेही थंड झालेलं आहे. याच्यामध्ये खोबरं, कांदा, लसूण, आलं, टोमॅटो हे सर्व साहित्य आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यात सर्व साहित्य टाकायचं आहे बारीक करण्यासाठी. याची आपल्याला चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. चांगली पेस्ट बनण्यासाठी आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे सर्व साहित्य चांगले बारीक होतात. तर इथे बघू शकता छान पेस्ट तयार झालेली आहे. आपलं मिसळीसाठीचं वाटण तयार झालेलं आहे. त्यासाठी इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता तीन ते चार चमचे तेल टाकत आहे. मिसळीसाठी तरी येण्यासाठी तेल भरपूर टाकलं जातं. तर इथे मी बरोबर चार चमचे तेल टाकलेलं आहे.
तेल चांगलं गरम झालं की इथे मी एक कांदा कट करून घेतला आहे, तो याच्यामध्ये टाकते. कांदा सोनेरी कलर येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता कांदा थोडासा लालसर झालेला आहे. आता मी याच्यामध्ये दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं टाकत आहे. यानंतर आपल्याला इथे जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. आता हे वाटण आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. या मसाल्यातून तेल सुटेपर्यंत वाटण छान परतून घ्यायचं आहे. मसाला छान परतण्यासाठी आपण याच्यावरती दोन ते तीन मिनिट झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिट झाले आहेत, झाकण काढून पाहू. तर इथे पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. यानंतर आपल्याला या मसाल्यामध्ये इथे मी दोन चमचे गोडा मसाला घेतलेला आहे, तो टाकत आहे. इथे मी एक चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, तीही टाकते. आता हे मसालेही आपण दोन ते तीन मिनिट छान परतून घेऊया. तर इथे बघू शकता मसाल्याने छान इथं तेल सोडलेलं आहे. आता आपल्याला हे हलवून घ्यायचे आहेत. यानंतर आपण कुकरमध्ये उकडून घेतलेली मटकी आणि पाणी आहे त्याचं ते टाकायचं आहे. यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकत आहे. तर रस्सा वाढवायचा असेल तर आपण असं वरून गरम पाणी टाकू शकतो, थंड पाणी नाही टाकायचं, गरमच पाणी टाकायचं आहे. आता गॅसची फ्लेम फुल करून याला एक उकळी येऊ द्यायची आहे.
आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकत आहे. तर सुरुवातीला आपण मटकी शिजवताना मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळं त्याच्या अंदाजानुसारच मीठ टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये चिरलेला गूळ टाकत आहे. पुणेरी मिसळमध्ये गूळ टाकला जातो. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. सात ते आठ मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता रश्श्याला छान तरी आलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण इथे मी पुणेरी पद्धतीने मिसळ सर्व करत आहे. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये इथे सुकी बटाट्याची भाजी सर्व करते. यानंतर याच्यावरती मिसळचा फरसाण आहे तो सर्व करते. यानंतर आपण पोहे सर्व करायचे आहेत. याच्यावरून बारीक चिरलेला कांदा आणि याच्यावरून आपण बनवलेला रस्सा आहे तो टाकायचा आहे. इथे बघू शकता रस्स्याला छान कट आलेला आहे. यावरून आपण थोडासा फरसाण टाकूया. थोडीशी कोथिंबीर. तर मी इथे दोन पाव घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता आपला मिसळ पाव छान तयार झालेला आहे. इथे बघू शकता कटही छान आलेला आहे आणि मिसळ ही आपली छान तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.